हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav ही मालिका दिवसेंदिवस प्रेक्षकांच्या मनात घर करत चालली आहे. प्रेक्षकांना आवडते. सखी, सरकार आणि कान्हा या तिघांची जुगलबंदी पाहायला खूपच मजा येते, या शंका नाही. सखी आणि कान्हाचं लग्न तर जमलंय, पण आता या दोघांच्या लग्नाआधी दिवाळीला सुरुवात झालीय आणि सखी कान्हा मिळून दिवाळी एन्जॉय करताय. सखीच्या मनात कान्हाविषयी प्रेम नाहीये, पण कान्हाचं मात्र हळूहळू सखीवर प्रेम जडत चाललंय एवढं मात्र नक्की. प्रत्येकाचा एक वेगळा उद्देश आहे. सखीला आपल्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, तिला लग्न नाही करायचंय, पण बाबांची शेवटची इच्छा म्हणून ती लग्न करण्यासाठी तयार झालीय. तिने स्वयंवराचा घाट घातला आणि कान्हाही स्वयंवर जिंकला. तर दुसरीकडे सरकारला मात्र सखीचं लवकरात लवकर लग्न उरकून द्यायचंय आणि त्यानंतर सखीची संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेऊन सखीला ढगात पाठवायचंय. ती सख्या मुलीबरोबर असं का करते तेच कळत नाहीये. तर कान्हाचा सुद्धा वेगळाच उद्देश आहे. जो कान्हा वरवर साधा भोळा दिसतो, जो कान्हा सरकारचा ड्रायव्हर आहे, सखीचा ड्रायव्हर आहे, चाळीतला गरीब मुलगा आहे, त्याला आईबाप नाहीये, कुटुंब नाहीये, स्वतःचं घर नाहीये, पण तो सरकारविरुद्ध उभा ठाकलाय. त्याला सखीशी लग्न करायचंय ते सरकारच्या घरात घुसण्यासाठी, सरकारचा बदला घेण्यासाठी. मग त्याचा भूतकाळ नेमका आहे तरी काय, तो सरकारचा बदला का घेतोय, हे सगळं तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला कळेल. पण या मालिकेच्या पुढील एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, आपण त्यानंतरच जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, सोमवारच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी संपूर्ण चाळीतील मुलांना सरकारने आपल्या क्लायंट्ससाठी जे काही गिफ्ट हॅम्पर आणले होते ते सगळे गिफ्ट्स वाटणार. यामध्ये इम्पोर्टेड डेट्स म्हणजे दुबईवरून मागितलेले खजूर असतील, चॉकलेट्स असतील, त्याचबरोबर कॅनडाची हर्बल टी असेल, फ्रेंच परफ्यूम असेल, ब्राझिलियन वेगवेगळ्या वस्तू असतील, सेंटेड कॅन्डल्स असतील आणि हे सगळे गिफ्ट्स ती चाळीतील लोकांना वाटून देणार आणि त्यानंतर ती संपूर्ण चाळीतील लोकांबरोबर दिवाळी साजरी करणार, फटाके उडवणार. ती खूप खुश असेल. पण त्याच वेळेस सरकार तेथे पोहोचेल आणि सखीला असं करताना पाहून तिचा खूप जळफळाट होईल, तिच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. सखी मूर्ख आहे का, तिला काडीची अक्कल नाहीये असं म्हणून ती सखीवर ओरडणार की तुझ्या बुद्धीची कीव करावी की या लोकांच्या हावरटपणाचा राग करावा तेच मला कळत नाहीये. सखीला समजणार की सरकारने जे काही गिफ्ट्स दिले होते ते तिच्यासाठी नव्हते आणि सरकार या गिफ्टचा जाब विचारायला आलीये. त्यामुळे सरकारला असं वागताना पाहून सखी खूप चिडेल, कारण जी सरकार कायम मोठ्या मोठ्या बाता हाणत असते की माझ्या कंपनीचा टर्नओव्हर 6,000 करोडचा आहे आणि 10,000 करोडचा आहे, ती सरकार 2-4 हजारच्या गिफ्टसाठी अशी भिकाऱ्यासारखी चाळीमध्ये धावत आलीये. त्यामुळे सखीला खूप राग येईल आणि सखी सुद्धा सरकारला सुनावणार की दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून ज्याला आनंद होत नाही तो जगातला सगळ्यात गरीब माणूस असतो. आणि सरकार ही चाळीतली माणसं गरीब नाहीये, तुम्ही गरीब आहात, मला तुमची कीव येते, भिकारी आहात तुम्ही भिकारी. आणि सखीने आपल्याला चक्क भिकारी म्हटलं, ते सुद्धा एवढ्या लोकांसमोर, चाळीतल्या गरीब लोकांसमोर. त्यामुळे सरकारला खूप राग येईल आणि सरकार चक्क सखीच्या सणसणीत थोबाडीत मारण्याचा प्रयत्न करेल, तिच्यावर हात उचलणार. पण त्याच वेळेस कान्हा सरकार आणि सखीच्या मध्ये येईल आणि सरकारला म्हणेल, सरकार, सखी तुमची मुलगी आहे, तुम्हाला पूर्ण हक्क आहे तिला शिक्षा करण्याचा, परंतु आता ती माझी होणारी बायको आहे आणि माझ्या बायकोचं रक्षण करणं हे माझं कर्तव्य आहे, त्यामुळे हे राहू द्या, तिला हात लावायचा नाही. त्यामुळे सरकार सुद्धा थांबणार. म्हणजे एकूणच आता कान्हाची भूमिका या संपूर्ण मालिकेत सखी आणि सरकारच्या गोष्टीत काय राहणार आहे हे आपल्याला कळून येईल. कान्हा आता सरकार आणि सखीमधला एक दुवा बनणार, तो सरकारने सांगितल्याप्रमाणे वागणार, पण सखीशी चांगलं वागून सखीचं रक्षण सुद्धा करणार. त्याचबरोबर त्याचा जो मुख्य उद्देश आहे सरकारला नेस्तनाबूत करण्याचा, तिचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्याचा, तिला धडा शिकवण्याचा, तिचा बदला घेण्याचा, तो उद्देश सुद्धा तो नक्कीच पूर्ण करणार. मग या सगळ्यामध्ये आपल्याला सखीची गोष्ट माहिती आहे, आपल्याला सरकारची गोष्ट माहिती आहे, पण आपल्याला कान्हाची गोष्ट माहित नाहीये. हा कान्हा नेमका आहे तरी कोण? कान्हा हा वेगळाच कुणीतरी आहे. कारण जेव्हा सखी ही चाळीतल्या सगळ्या लोकांना फ्रेंच परफ्यूम बद्दल सांगत होती तेव्हा कान्हा म्हणाला की मला या फ्रेंच परफ्यूम बद्दल माहिती आहे, हा फ्रेंच परफ्यूम आहे. सखीने विचारलं, आपलं स्वयंवर ठरल्यानंतर तो अभ्यास सुरू केलाय का? तुला या फ्रेंच परफ्यूम बद्दल कसं काय माहीत? तर कान्हा म्हणाला, मला माहिती आहे ना, कारण मी हा फ्रेंच परफ्यूम आधी वापरायचो. आणि हे ऐकून सर्वांनाच धक्का बसला, कारण या फ्रेंच परफ्यूमची किंमत हजारो रुपयांमध्ये आहे. कोणताही चाळीतला गरीब मुलगा हा फ्रेंच परफ्यूम नाही वापरू शकत. मग कान्हाने तो कसा वापरला? यावर कान्हाचं उत्तर नक्कीच असं असेल की मी आधी जेथे नोकरी करायचो त्या साहेबांनी मला वापरायला दिला होता, मला गिफ्ट केला होता. पण हे सगळं खोटं असेल आणि यामागे एक खूप मोठी गोष्ट असणार. मग नेमका कान्हाचा भूतकाळ आहे तरी काय? हा कान्हा आहे तरी कोण? आपण याविषयी जाणून घेऊया. तर मैत्रिणींनो, कान्हा हा एका श्रीमंत बापाचा मुलगा आहे आणि त्याच्याकडे खूप पैसा आहे. मग तो असा चाळीमध्ये येऊन का राहतोय? सरकारचा ड्रायव्हर म्हणून का नोकरी करतोय? तर त्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे सरकारने कान्हाच्या भूतकाळात असं काहीतरी केलंय, त्याच्याबरोबर त्याच्या बाबांबरोबर त्याच्या कुटुंबाबरोबर असं काहीतरी वाईट वागलीये ज्याचा बदला घेण्यासाठी कान्हा येथे आलाय. मग हे वाईट नेमकं असणार तरी काय? तर ज्या अर्थी सरकार ही सखीच्या बाबांना डांबून ठेवते, त्यांना त्रास देते, त्याचबरोबर सखीला ढगात पाठवण्याची, सखीला मारण्याची भाषा ती करते. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट झालीये की कोणतीही खरी आई, सखी आई असं नाही करू शकत. नक्कीच सरकार ही सखीची सख्खी आई नाहीये, ती सखीची सावत्र आई आहे. पण जर सरकार सखीची सावत्र आई असेल तर घरातील इतर लोकांना गौतम, परशुराम, मीनाक्षी, उर्मिला यांना याबद्दल कसं माहीत नाहीये? तर कदाचित त्याचं उत्तर हे असू शकतं की जेव्हा सरकार ही सखीच्या बाबांच्या आयुष्यात आली तेव्हा परशुराम, मीनाक्षी, गौतम यांना याबद्दल काहीच माहीत नसेल आणि सरकार ही फक्त पैशांसाठी सखीच्या बाबांच्या आयुष्यात आली. त्यानंतर सखी ही जन्माला आलेली असेल, त्यामुळे सगळ्यांना असंच वाटलं की ती सरकारचीच मुलगी आहे. सुरुवातीच्या काळात तर पैशांसाठी ती सखीच्या बाबांशी आणि सखीशी खूप चांगलं वागली. मी सखीची खरी आई आहे, मीच तिला जन्म दिलाय हे लोकांना पटवून देण्यासाठी ती तिच्याशी प्रेमाने वागली. पण एकदा का सगळ्यांचा हा विश्वास पटला, त्यानंतर तिने स्वतःचे खरे रंग दाखवले आणि मग सखीच्या बाबांना डांबून ठेवलं. त्यांचा जीव गेलाय, त्यांचा मृत्यू झालाय अशी अफवा सगळीकडे उतरवली आणि मग तिने आपले खरे रंग दाखवत सखीला सुद्धा स्वतःपासून दूर केलं आणि सखीच्या बाबांची सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेत तीच या प्रॉपर्टीची मालकीण बनली, सरकार बनली. पण मग या सगळ्यामध्ये कान्हाचा काय संबंध? तर मैत्रिणींनो, सरकारने जेव्हा सखीच्या बाबांशी लग्न केलं, जेव्हा सखीची आई म्हणून ती त्यांच्या आयुष्यात आली, तेव्हा त्याच्या आधीच सरकारचं म्हणजेच तेजस्विनीचं लग्न झालेलं होतं एका दुसऱ्या माणसाबरोबर. पण हा माणूस गरीब असेल, त्याच्याकडे जास्त पैसा नसेल आणि सरकारची इच्छा आयुष्य आरामात राहण्याची, श्रीमंत होण्याची असेल. त्यामुळे सरकारने आपल्या पहिल्या नवऱ्याला सोडलं आणि सखीच्या बाबांना पकडलं, त्यांच्याशी प्रेमाचं नाटक केलं आणि त्यांच्या घरात घुसली. मग हा सरकारचा पहिला नवरा कोण होता? तर मागच्या एका एपिसोडमध्ये आपण पाहिलं की कान्हा एका माणसाला भेटण्यासाठी ब्लॅक रंगाच्या, काळ्या रंगाच्या गाडीमध्ये जाऊन बसला होता. या माणसाकडे एक छडी होती. कान्हा त्याच्याशी बोलला आणि या माणसाने कान्हाला दिवाळीसाठी काही गिफ्ट दिले होते. हाच सरकारचा पहिला नवरा असेल आणि हा सरकारचा पहिला नवरा म्हणजे कान्हाचा खरा बाप असणार. म्हणजेच सरकार ही दुसरी तिसरी कोणी नसून ती जरी सखीची सावत्र आहे पण ती चक्क कान्हाची सख्खी आई असू शकते. कान्हा सरकारचा मुलगा असू शकतो आणि सरकार लहानपणी आपल्याला सोडून निघून गेली, तिने आपल्याला फसवलं, आपल्या बाबांना फसवलं, फक्त पैशांसाठी ती आपल्याला लहानपणी इतक्या लहान वयात सोडून निघून गेली. याचाच राग कदाचित कान्हाच्या मनात असू शकतो आणि कान्हा त्याचाच बदला घेण्यासाठी येथे आलाय. मग कान्हा श्रीमंत कसा आहे?
याचं उत्तर असं असू शकतं की जेव्हा सरकार ही पैशांसाठी कान्हाच्या बाबांना म्हणजेच आपल्या पहिल्या नवऱ्याला सोडून सखीच्या बाबांकडे गेली तेव्हा कान्हाचे बाबा खूप दुःखी झाले असतील की पैशांमुळे सरकार मला सोडून गेलीये, तेजस्विनी मला सोडून गेलीये. त्यानंतर त्यांनी खूप मेहनत केली असेल, पैसा कमवला असेल, श्रीमंत झाले असतील, पण सरकार विरुद्धचा राग त्यांच्या मनात नेहमी असेल. या सरकारला धडा शिकवायचा हाच राग त्यांनी कान्हाला शिकवला आणि कान्हाच्या सुद्धा आयुष्याचं तेच उद्दिष्ट झालं की काही करून मला सरकारचं साम्राज्य नेस्तनाबूत करायचं, सरकारला धडा शिकवायचा की पैशांसाठी आपल्या माणसांना सोडून जाणं हे खूप चुकीचं आहे, नवऱ्याचा मुलाचा विश्वासघात करणं खूप चुकीचं आहे. याचाच अर्थ सरकारने फक्त पैशांसाठी अनेकांची आयुष्य आजपर्यंत उद्ध्वस्त केली आहेत. सगळ्यात आधी तर तिने आपल्या पहिल्या नवऱ्याचा विश्वासघात केला, कान्हाच्या बाबांचा विश्वासघात केला, आपल्या लहान मुलाला सोडून ती सखीच्या बाबांकडे गेली. तेथे जाऊन सुद्धा त्यांनी काही सुखाचा संसार नाही केला. सुरुवातीची काही वर्ष सगळ्यांशी ती गोडगोड वागली, प्रेमाने वागली, पण त्यानंतर सखीच्या बाबांचा सुद्धा तिने विश्वासघात केला, त्यांना सुद्धा डांबून ठेवलं आणि आता सखीची प्रॉपर्टी मिळवण्यासाठी ती सखीचा जीव घेण्याचा प्रयत्न करते. म्हणजे एकूणच सरकार या मालिकेची सगळ्यात मोठी व्हिलन आहे, जिने पैशांसाठी एकानंतर एक कांड केले आहेत. पण आता कान्हा तिच्या समोर उभा ठाकलाय. तो हुशार आहे, बुद्धिमत्तावाला आहे, हिंमतवाला आहे आणि तो सरकारचं प्रत्येक आव्हान परतून लावू शकतो, सरकारला चांगलाच धडा शिकू शकतो, एवढं मात्र नक्की. म्हणजे एकूणच आता lapandav या मालिकेमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, जेव्हा सरकार ही सखीवर हात उचलणार आणि कान्हा हा सखीला वाचवेल तेव्हा सखीला सुद्धा समजणार की कान्हा खूप चांगला मुलगा आहे आणि लग्नाआधीच तो आपलं रक्षण करतोय. याआधी सुद्धा त्याने आपल्याला गुंडांपासून वाचवलं होतं, त्यामुळे सखीला सुद्धा कान्हाची किंमत समजणार आणि हळूहळू ती कान्हाच्या प्रेमात पडणार. आणि एकदा का कान्हा आणि सखीचं लग्न झालं आणि सखी कान्हाच्या प्रेमात पडली की या दोघांचं नातं जेवढं घट्ट असेल, या दोघांचं एकमेकांवर जेवढं जास्त प्रेम असेल तेवढंच सरकार विरुद्ध लढण्यासाठी त्यांना बळ मिळेल आणि ते सरकारला चांगला धडा शिकू शकतील. एकीकडे लग्न झाल्यानंतर सरकार कान्हाला फोर्स करत असेल की सखीकडून या कागदपत्रांवर सही घे आणि संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करायला सांग, परंतु कान्हा सखीला असं करू देणार नाही. तो सरकारचा एकही प्लॅन चालू देणार नाही आणि संपूर्ण प्रॉपर्टी कधीच सरकारच्या नावावर होऊ देणार नाही. पण त्याच वेळेस सरकारशी वाकड्यात नाही जायचं हे सुद्धा त्याला पाहावं लागेल. सरकारशी गोड बोलूनच सरकारचा काटा त्याला काढावा लागणार आहे. म्हणजेच कान्हाची चांगलीच तारेवरची कसरत होणार आहे. एकीकडे सरकार विरुद्ध कटकारस्थान करायचं, त्याच वेळेस सरकारशी गोड बोलून तिच्या ताटाखालचं मांजर बनून राहायचं. हे सगळं करताना त्याची चांगलीच फजिती होईल एवढं मात्र नक्की. सखीच्या मनात सुद्धा त्याला आपलं एक स्थान निर्माण करावं लागणार आहे.
पण हे सगळं होत असताना आपल्याला मात्र ही मालिका पाहायला खूपच मजा येईल. हे सगळं होत असताना कान्हाला स्वतःचा उद्देश सुद्धा विसरून चालणार नाहीये. त्याचा जो भूतकाळ आहे, तो ज्या कारणासाठी सरकारच्या आयुष्यात सरकारच्या घरात आलाय, तो सगळा उद्देश त्याला पूर्ण करायचा आहे आणि त्याचा भूतकाळ सुद्धा आपल्यासमोर नक्कीच येईल एवढं मात्र नक्की. या मालिकेमध्ये दोन जबरदस्त एंट्री होतील, एक म्हणजे सखीच्या बाबांची आणि दुसरी कान्हाच्या बाबांची. जेव्हा हे दोघे मालिकेत परत येतील तेव्हा सरकारला पळता भुई थोडी होईल एवढं मात्र नक्की, कारण तिने या दोघांचाही विश्वासघात केलाय. सखीच्या बाबांना सुद्धा इतकी वर्ष कोंडून ठेवलंय, डांबून ठेवलंय, तर कान्हाच्या बाबांना सुद्धा, आपल्या पहिल्या नवऱ्याला सुद्धा तिने सोडून दिलंय, त्याचा विश्वासघात केलाय. आणि हे जेव्हा हे दोघे सरकारसमोर उभे राहतील तेव्हा सरकारला त्यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा उरणार नाही. मी कुठे पळून जाऊ असं सरकारला होईल. मग सरकार या संकटातून कधी बाहेर पडू शकेल का? तर नाही. सरकार ही पापी आहे, खोटारडी आहे, विश्वासघातकी बाई आहे. पैशांसाठी त्याने अनेक लोकांचा विश्वासघात केलाय, अनेक लोकांना त्रास दिलाय आणि कधी ना कधीतरी पापांचा घडा भरतो आणि तिला तिच्या पापांची शिक्षा मात्र मिळणार एवढं मात्र नक्की. आणि कान्हा तिला तिच्या पापाची शिक्षा देण्यासाठीच आलाय, तिचं खरं रूप संपूर्ण जगासमोर आणण्यासाठी आलाय. सखीचा तर आधीच भ्रमनिरास झालाय, आपली आई वाईट आहे हे तिला समजलंय, तिचं आपल्यावर प्रेम नाहीये हे तिच्या लक्षात आलंय. त्यामुळे जेव्हा तिला कळेल की सरकारने आपल्या बाबांबरोबर काय केलंय, त्यामुळे ती सरकारचा आणखीनच तिरस्कार करेल आणि ती कान्हाची साथ देईल. कान्हाबरोबर मिळून ती सरकारला तिच्या पापांची शिक्षा देणार, गुन्ह्यांची शिक्षा देणार एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, lapandav ही मालिका दिवसेंदिवस खूपच इंटरेस्टिंग होत चालली आहे आणि तुम्हाला सुद्धा या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट, रोजचे एपिसोड सर्वात आधी पाहायचे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील आणि व्हिडिओ सुद्धा सर्वात आधी पाहायला मिळेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप खूप धन्यवाद. हॅलो.